नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण परफेक्ट हॉटेल स्टाईल मऊसूत उपमा तयार करणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारच्या वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. एक वाटी बारीक रव्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी लागेल. उपमा एकदम मऊसूत बनवण्यासाठी एक वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आपण एका पातेल्यामध्ये अशा प्रकारे 3 वाटी पाणी घेऊ आणि गॅसवरती एका साईडला हे उकळण्यासाठी ठेवणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, हे उपीट कमी वेळामध्ये पटकन तयार होतं. तर एका साईडला पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, दुसऱ्या साईडला कढईमध्ये रवा भाजून घेऊ. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि अगदी 2 मिनिटांसाठी एकसारखं मिक्स करत हे भाजून घ्यायचं आहे. रव्याचा कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. थोडंसं हलकंसं भाजलं की आपण हे साईडला काढून घेणार आहोत. रवा जर खूप जास्त भाजला गेला किंवा त्याला जर असा लालसर किंवा सोनेरी रंग आला ना, तर रवा जेव्हा आपण उपीट करतो ते एकदम फळफळीत होतं. तर तसं होऊ नये यासाठी रवा कमी प्रमाणात भाजायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही. आता अशा प्रकारे रवा भाजून झाला आहे. आपण हे साईडला काढून घेणार आहोत आणि यामध्ये उपीट करताना आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. तो पदार्थ प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा स्टॉलवरती जिथे उपीट केले जाते किंवा उपमा तयार होतो तिथे वापरला जातो. तर आता रवा आपण साईडला काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये 5 ते 6 छोटे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे आपण शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे भाजून घेऊ, कारण शेंगदाणे फक्त पहिला आपण घालून भाजून घेणार आहोत. कांद्याबरोबर जर शेंगदाणे घातले तर व्यवस्थित ते भाजले जात नाही. त्यासाठी सर्वात प्रथम आपण शेंगदाणे तेलामध्ये टाकले आहेत. आता हे थोडेसे भाजले गेले आहेत, हे साईडला काढून घेऊ. त्याच तेलामध्ये अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे, 2 चमचे उडदाची डाळ, इथे तुम्ही हरभरा डाळ वापरली तरी देखील चालेल. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतले आहेत, ते देखील यामध्ये घालू. अर्धा चमचा खिसलेलं आलं, आलं कंपल्सरी घालायचं आहे, आल्यामुळे खूप छान चव येते. आता हे मिक्स करून घेऊ आपण. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे, कारण कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, फक्त हलकासा सॉफ्ट करायचा आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. कांदा हलकासा सॉफ्ट होण्यासाठी आणि पटकन शिजल्यासारखा होण्यासाठी आपण गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला पाणी देखील उकळलं आहे, गॅस बंद केला आहे. आता हे कांदा हलकेसे सॉफ्ट झाले आहेत. तर आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालू. चवीनुसार यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. गॅस सध्या मोठ्या आचेवरतीच चालू आहे.
जेव्हा बाहेर आपण हॉटेलमध्ये उपीट खातो तेव्हा किंवा उपमा, तर तो एकदम सॉफ्ट मऊसूत असतो, बराच वेळ मऊसूत राहतो. तर त्यासाठी मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेल तो पदार्थ नक्की कंपल्सरी ते वापरतात आणि तुम्ही देखील तो पदार्थ वापरून उपीट करून पहा, उपीट एकदमच सॉफ्ट होणार. तर आता यामध्ये 3 वाटी पाणी आपण उकळलेलं घातलेलं आहे. हा तो पदार्थ आहे जो प्रत्येक हॉटेलमध्ये वापरला जातो. 2 चमचे दूध आपण यामध्ये घातलं आहे. आता बारीक चमच्याने 1 चमचा साखर घालू. गॅस बारीक करायचा आहे आणि एका हाताने रवा घालत दुसऱ्या हाताने चमच्याने मिक्स करायचा आहे. आता पाण्यामध्ये रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने अशा प्रकारे मिक्स करायचा आहे. त्यामुळे रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि कोणत्याही प्रकारची या गाठ तयार होत नाही, गुठळी तयार होत नाही किंवा लम्स तयार होत नाहीत. तर त्यासाठी अशा प्रकारे गॅस एकदम बारीक करायचा आहे. एका हाताने रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या प्रोसेसला थोडेसे बबल्स उडण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मंद आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि सावकाश हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट मऊसूत उपीट हे रेडी झालं आहे. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते याच्यावरती घालून घेऊ, मिक्स करू आणि आता याला झाकून आपण 2 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या उपीटामध्ये किंवा उपमामध्ये आणि बाहेर जो हॉटेलमध्ये उपमा मिळतो त्याच्यामध्ये फरक जाणवतो, कारण ते आलं, लिंबू, साखर आणि दुधाचा वापर करतात. ह्या 4 गोष्टी तुम्ही यामध्ये उपमा तयार करताना किंवा उपीट तयार करताना वापरलात की तुमचं देखील घरच्या घरी एकदम परफेक्ट असा हा उपमा रेडी होईल. 2 मिनिटाची वाफ दिली आहे, आपण प्लेट साईडला काढून घेऊ आणि पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल की एकदम मऊसूत असा हा उपमा रेडी झाला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करू. आता इथे आपण उपमा तयार करताना दुधाचा वापर केला आहे. तुम्हाला जर दुधाचा वापर करायचा नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही 2 ते 3 चमचे इथे तूप वापरू शकता. आता यावरती थोडीशी कोथिंबीर, थोडीशी बारीक शेव घातली आहे, त्याचबरोबर लिंबूची एक फोड देखील देऊ आणि परफेक्ट हॉटेल स्टाईल किंवा जसा टपरीवर मिळतो तसा उपमा हा रेडी झाला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, एकदम मऊसर असा हा उपमा रेडी होतो आणि टेस्टला देखील एकदम बेस्ट लागतो. तर अगदी कमी वेळामध्ये घरच्या घरी मस्त उपमा तयार झाला आहे. फक्त 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या की उपमासाठी घेताना रवा बारीक घ्या आणि पाण्याचं प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट ठेवा, म्हणजे तुमचा उपमा एकदम परफेक्ट रेडी होईल.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक बटन देखील प्रेस करा. आणि जर तुम्ही उपमा करून बघितला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.